बियाण्याचं जुनं ते सोनं आणि खणखणीत नाणं. पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे. त्या म्हणतात, शेतकऱ्याने रासायनिक शेतीवर अवलंबून न राहता विषमुक्त शेती करावी. देशी वाणाचं जतन करावं, कारण जुनं ते सोनं आणि खणखणीत नाणं. राहीबाई म्हणतात, अन्नाचा प्रत्येक कण विषमुक्त असावा. भविष्यात मानवी आरोग्याचा विचार करून शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीची कास धरावी. यासाठी मी बीज जतन करण्याचं कार्य करत आहे. सध्या मी बावन्न पिकांच्या एकशे सत्तावन्न वाणांचं जतन करून शासकीय नोंद केलेली आहे. ahilyanagar जिल्ह्यातील कोंभाळणे गावातील महिला शेतकरी ते पारंपरिक बियाण्यांच्या वाणांच्या संरक्षण संवर्धक असा राहीबाई पोपेरे यांचा प्रवास झाला आहे. देशी वाणांच्या बियाण्यांची जपणूक केल्याबद्दल त्यांना भारत सरकारने दोन हजार वीसमध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने गौरवलं आहे. राहीबाई यांना बीजमाता म्हणून संबोधलं जातं. त्या म्हणतात, देशी बियाणे आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. सुरुवातीला मला घरातूनच विरोध होता, परंतु विरोध झुगारून जिद्दीने बियाण्यांची बँक तयार केली. माझ्या घरातील मोठी जागा बियाण्यांचं जतन करण्यासाठी राखीव ठेवली. विषमुक्त अन्न ही संकल्पना पहिल्यांदा माझ्या कुटुंबियांना, त्यानंतर गावकऱ्यांना समजून सांगितली. लोकसहकार्याच्या माध्यमातून बावन्न पिकांचं देशी वाण माझ्याकडे आहे. भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार दिल्याबद्दल त्या म्हणतात, पद्मश्री पुरस्कार मी माझी माती आणि माझ्या शेतकरी बांधवांना समर्पित करते. भविष्यात माझ्या कुटुंबियांनी आणि माझ्या शेतकरी बांधवांनी माझा वसा सांभाळून ठेवावा अशी इच्छाही त्या व्यक्त करतात. त्या म्हणतात, सेंद्रिय शेतीची कास धरल्यामुळे मला अनेकांनी विरोध केला. विरोधाला झुगारून देशी बियाणाकडे मी वळले. देशातील कोणत्याही शेतकऱ्याने माझ्याकडे यावं व देशी वाणाचं बियाणं न्यावं. अट एवढीच की त्या शेतकऱ्याने ते बियाणं आणखी दहा शेतकऱ्यांना द्यावं. जर ही साखळी सुरू राहिली तर अख्खा भारत देश विषमुक्त अन्न खाईल, असं राहीबाई म्हणतात. पद्मश्री राहीबाई पोपेरे यांनी देशी बियाण्यांची एक आगळीवेगळी बीज बँक सुरू केलेली आहे. त्यांच्या या बँकेत पांढरी वांगी, हिरवी वांगी, पांढरी तूर, टोमॅटो, घेवडा, वाल, उडीद, हरभरा, हुलगा, बाजरी, गहू, नागली, तीळ, भुईमूग, सूर्यफूल, जवस, भात, राळा, नाचणी, रायभात अनेक प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे त्यांच्या घराभोवती तीन एकर परिसरामध्ये विविध प्रकारची चारशे पाचशे झाडं आहेत. त्यांचं घर म्हणजे एक प्रकारचं संशोधन केंद्र बनलंय. त्यांना प्रत्येक बियाण्याची माहिती अगदी तोंडपाठ आहे. त्यांनी शेतकऱ्यांची साखळी तयार करून जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांना बियांचा पुरवठा करून उत्पादन घेणं सुरू केलेलं आहे. राहीबाई पोपेरे यांचा जन्म ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोंभाळणे या गावातला. पारंपरिक बियाणांच्या वाणांच्या संरक्षण संवर्धक त्या आहेत. देशी वाणाच्या बियांची जपणूक केल्याबद्दल राहीबाई यांना भारत सरकारने दोन हजार वीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलंय. राहीबाईंची कौटुंबिक माहिती. राहीबाईंसह घरात एकूण आठ भावंडे होती. राहीबाई हे त्यांच्या आईचं पाचवं अपत्य. अल्पवयात त्यांच्या आईचा मृत्यू झाला. राहीबाईंचे वडील शेतकरी होते.
व त्यांची चार पाच एकर कोरडवाहू शेती होती. सासर देखील शेतकरी कुटुंबातलं, तेथेही कोरडवाहू शेती होती. अधिक उत्पादनासाठी शेतीमध्ये हायब्रीड बियाणे वापरत होते, पण त्यांचा नातू आजारी पडू लागला. तेव्हा मूळ कारणाचा शोध घेतला आणि लक्षात आलं की सेंद्रिय बियाणे वापरले तर आरोग्य उत्तम राहतं आणि म्हणून तसा प्रयोग करून पाहिला. तो यशस्वी झाल्यानंतर कार्याला सुरुवात झाली. बचत गटाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटवून देण्यास सुरुवात त्यांनी केली. त्यात बाईफ संस्थेचे सहकार्य लाभले. त्यांनी देशी बियाण्यांची बँक सुरू केली. रानभाज्यांच्या बियासुद्धा या बँकेमार्फत पुरवल्या जातात. राहीबाई मूळच्या याच गावच्या. राहीबाईंच्या देशी बियाण्यांच्या बँकेत बावन्न पिकांचे एकशे चौदा वाण आहेत. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरांनी एका कार्यक्रमात त्यांची सीड मदर, बीजमाता असा उल्लेख केला. राहीबाई यांच्याकडे अनेक प्रकारच्या जुन्या गावठी पालेभाज्या, वेलवर्गीय भाज्यांचे बियाणे जतन केले जातात. राहीबाईंकडे जे बियाणं आहे ते शेकडो वर्ष आपले पूर्वज खात होते ते मूळ स्वरूपात आहे. त्यांच्याकडे फक्त वालाचे वीस प्रकार उपलब्ध आहेत. त्यांनी तीन हजार स्त्रिया व शेतकरी यांचा बचत गट बनवलाय. त्यांच्यामार्फत या भाज्या अस्सल गावठी व संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवल्या जातात व त्यांचं बियाणं मडक्यात जतन केलं जातं. हे पारंपरिक चविष्ट नैसर्गिक बियाणं मूळ नैसर्गिक स्वरूपात जगात कोणत्याही कंपनीकडे नाही. राहीबाईंनी कळसुबाई शिखर परिसरातील जैवविविधता जपण्यासाठी कळसुबाई परिसर बियाणे संवर्धन समितीची स्थापना केली. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या काही बियाण्यांचं जतन आणि संवर्धन देखील केलं. त्यांच्या प्रेरणेमुळे आज नाशिक, अहमदनगर जिल्ह्यातील सुमारे चारशे एकर जमिनीवर गावरान वाणाची शेती केली जाते. राहीबाईंच्या या मोलाच्या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. राहीबाईंना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा. गाढवाचं लग्न फेम राजश्री पाटील याही अकोला तालुक्यातल्या. त्यासुद्धा शेती करतात. गंगी म्हणजेच राजश्री यांनी राहीबाईंची सदिच्छा भेट घेतलेली आहे.